राज्याच्या महसूलमंत्रिपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी आयोजित केलेल्या कामठीतील पहिल्या जनसंवाद दरबारामध्ये नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी रविवारी शहरातील संघ मैदान राम मंदिर चौक येथे सकाळी 9 ते 1 या वेळेत जनता दरबाराचे आयोजन केले होते. यावेळी उपविभागीय अधिकारी सचिन गोस्वामी, विशेष कार्य अधिकारी वंदना स्वरंगपते, तहसीलदार गणेश जगदाडे, नगरपालिका मुख्य अधिकारी संदीप बोरकर, महसूल कर्मचारी, महसूल अधिकारी, कोतवाल पदाधिकारी तसेच आरोग्य आणि महावितरणचे अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. जनता दरबारात 3 तासात शेकडो नागरिक समस्या घेऊन आले होते. नागरिकांनी दिलेल्या निवेदनावर बावनकुळे यांनी शेरे लिहून संबंधित विभागाकडे तात्काळ हस्तांतरित करण्यात आले. दुसरीकडे बावनकुळे यांनी घरकुल, बचत गट, महिला लाभार्थी यांना धनादेश वाटप केले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. पूरग्रस्तांचा निधी, अतिक्रमण, घरकुल निधी, खेळ मैदान आदी अनेक विषयांवर नागरिकांकडून निवेदन सादर करण्यात आले. बावनकुळे यांनी शहरात होत असलेल्या विकास कामाची जाणीव नागरिकांना करून दिली. मागील 20 वर्षात शहराला बरेच काही दिले असल्याची भावना व्यक्त केली. Nitin Ravekar, News Live 18.
शहरातला एकही काम असं नाहीये, एकही काम, एक रस्ता, वीज, समाज मंदिर, जे जे असेल ते, हे सर्व कामं मागच्या 15 वर्ष आमदार म्हणून चंद्रशेखर बावनकुळेंनी केले आहे. तुमच्या घराचा गट्टू असेल, तुमच्या घराचा नळ असेल, तुमच्या घराची अंडरग्राऊंड इलेक्ट्रिक लाईन असेल, जे जे माझा दावा नाही की सारं बदललं आहे, माझा हा दावा नाही की सारं बदललं, पण जे काही Kamptee शहरात आलं आहे ते संपूर्ण कामं भारतीय जनता पार्टीचे आहे. चंद्रशेखर बावनकुळे, नितीन गडकरीजी, देवेंद्र फडणवीसजी यांनी केलेले काम आहे. एकही काम दुसऱ्या पार्टीचं नाही आहे, एकही काम दुसऱ्या पार्टीचं नाही आहे. तरी मी 17,000 मागाव कामठीमध्ये. किती हजारांनी मागे आहो? 17,000 मतांनी मागे आहे मी कामठीत. बरं झालं ग्रामीणच्या जनतेने माझी इज्जत राखली, त्यांनी 70,000 पुढं ठेवलं मला, तुम्ही 17,000 कमी केलं तरी 40,000 निवडून आलो. बरं झालं कामठीच्या भरोशावर जर खूप राहिलो असतो तर माझा कल्याणच झालं असतं. तुम्ही आमदार नसतं केलं, तुम्ही मंत्री झालो नसतो, मंत्री झालो नसतो या ठिकाणी एवढा अधिकार नसता मला. पण आता तुम्ही नाही दिले मतं तरी ठीक आहे, शेवटी आमदार निवडून आल्यावर ज्यांनी मतं दिले त्यांचेही काम करावं लागतं, ज्यांना दिलं त्यांचेही काम करावं लागतं. पण मी संन्यासी नाही आहे, मी भगवे कपडे घातलेला महाराज नाही आहे. मी जेव्हा सही करतो, मोठ्या प्रमाणावर कामं करतो, मेट्रोचं काम करू, हे करू, ते करू, म्हाडाचे पैसे माफ करू, तुमचे म्हाडाचे दंड माफ करायचा आहे, म्हाडाचं व्याज माफ करायचं आहे, पुन्हा पुढच्या काळामध्ये आपल्याला कुंभारे कॉलनीचे कामं करायचे आहे, सुलेखाताईंनी सांगितलेले काम करायचे आहे, तुम्ही सांगितलेले कामं करायचे आहे, जे जे काही करायचं ते करायचं आहे. कामठीला DCP office करायचं आहे, कामठीला DCP कार्यालय करायचं आहे, कामठीला सुरक्षित ठेवायचं आहे, कामठीला CCTV surveillance करायचं आहे, प्रत्येक घराला सुरक्षित करायचं आहे, माझ्या लाडक्या बहिणीला सुरक्षित ठेवायचं आहे, हे सर्व करायचं आहे. पण मी संन्यासी नाही आहे. तुम्ही मला मतच देणार नाही तर माझी एक दिवस मत होईल की मला कामठी मतच देत नाही. मला ग्रामीण मतं येतं. मला आतापर्यंत मी कामठीमध्ये कधीच समोर नाही आहे. 20 वर्ष झाले आमदार आहे. मी प्रत्येक गोष्ट कामठीसाठी करतो, पण मलाच मागं ठेवतं कामठी नेहमी. मला कळत नाही माझ्या हातात काय चूक झाली आहे.
Audio Jungle. Audio Jungle.